व्यसनाधीनता ही सध्याच्या युवा पिढीच्या दृष्टीनं चिंतेची बाब बनली आहे. जीनवाणी ग्रंथ सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे असं प्रतिपादन आचार्य श्री एक हजार आठ विशुद्ध सागरजी महाराज यांनी व्यक्त केलं. रुकडी इथल्या दिगंबर जैन मंदिरात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या समस्त दिगंबर जैन समाजाच्या वतीनं श्री एक हजार आठ आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी आचार्य श्री विशुद्ध सागरजी महाराज सहसंघ उपस्थित होते. यावेळी धर्मोपदेश करताना आचार्य श्री विशुद्ध सागरजी महाराज यांनी व्यसनाधीनतेवर बोट ठेवलं. व्यसनाधीनता ही सध्याच्या युवा पिढीच्या दृष्टीनं चिंतेची बाब बनली असून युवा पिढीनं निर्व्यसनी राहणं ही काळाची गरज आहे. जीनवाणी ग्रंथ हा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. या ग्रंथाचं वाचन आणि त्याचं आचरण ही काळाची गरज आहे असं मत जैन आचार्य एक हजार आठ विशुद्ध सागरजी महाराज यांनी व्यक्त केलं. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं आचार्य विशुद्ध सागरजी यांच्या सानिध्यात दोन दिवस भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी ते समाजाला संबोधित करत होते. दरम्यान मंगळवारी आचार्य विशुद्ध सागरजी महाराज यांच्यासह संघस्थ छत्तीस पेंचीधारक मुनींचे श्री एक हजार आठ आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिर कमिटी, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, महावीर तरुण मंडळ यांच्या वतीनं गावातून सवाद्य मिरवणूक काढत स्वागत करण्यात आलं. बुधवारी सकाळी साडेसहा वाजता मूल नायक एक हजार आठ भ आदिनाथ तीर्थंकर यांचा पंचामृत अभिषेक, नऊ वाजता प्रवचन, साडेदहा वाजता आहारचर्या, दुपारी अडीच वाजता प्रवचन असे कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल उपाध्ये यांना जिल्हा परिषदेचा आचार्य अत्रे आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. पत्रकार भगवानराव पोळ, पत्रकार रोहन देसाई, संतोष रुकडीकर, पंडित प्रवीण उपाध्ये यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, मुनी निवासासाठी नाना भगभगे यांचं विशेष सहकार्य लाभलं.